जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे channel आहे. पण आपण एजंट ब्रोकर नाहीये आणि कुठल्याही कमिशनचा प्रचार आपण करीत नाही इथं. मंडळी, तुमच्यासाठी आज जी प्रॉपर्टी आणलेली आहे तो टायटल बघितला, जो फोटो बघितला, त्याच्याबद्दलच आपल्याला आज चर्चा करायची आहे. फक्त एकच माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही किती दिवस व्हिडिओ नाही बघणार? अहो वारंवार मी बोलत असतो, व्हिडिओ बघा संपूर्ण. अहो लोक व्हिडिओ बघत नाही, मग काय होतं, माहिती अर्धवट राहती. आणि काय लोक असे आहे की ते लोक दोन वर्षाचा व्हिडिओ दाखवतात, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरला पाठवतात आणि म्हणतात की ही प्रॉपर्टी आहे का उपलब्ध. आता ते प्रॉब्लेम कसं काय घडतो, त्याचा एकच तात्पर्य आहे की तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलेला आहे तर ते पण बोलणार आहे की सबस्क्राईब करा तुम्ही चॅनलला आणि बेल आयकॉन घंटीला दाबवा. इथं जे व्हिडिओ मी टाकतो ना ते इकडचे तिकडचे व्हिडिओ टाकत नाही, टाइमपास वगैरे. मी इथं येऊन जो बोलतो ना तर रिअल इस्टेट बद्दलच बोलतो. जागा असू द्या, इंडिपेंडेंट घर असू द्या, बंगला असू द्या, फ्लॅट असू द्या, आणि ते पण तुमच्यासाठी बिना ब्रोकरेजचं, म्हणजे no agent no broker, directly मालकाची प्रॉपर्टी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर तुम्हाला खरंच आयुष्यामध्ये घर घ्यायचं असेल किंवा जागा घ्यायची असेल, बरेचसे लोक जागा खरेदी करायला घाबरतात. प्रॉब्लेम काय माहिती का, माहिती घेत नाही नीट, म्हणून त्याच्यामुळं माणूस जाहीर बात आहे घाबरणारच आणि त्याला भीती वाटणारच. कारण की आपल्याला काहीच इन्फॉर्मेशन नाहीये त्या जागेबद्दल. ऍग्रिकल्चर जागा कोणाला बोलतात, एन ए प्लॉट कशाला बोलतात, नुसतं एन एचा प्रचार झालं तर एन ए क्लिअर आहे का? पण एन ए मध्ये पण खूप प्रकार आहे. इनामी जागा आहे, महारवतन जागा आहे. अहो सगळ्या प्लॉट जे असतात जागा त्यांच्याबद्दल मी बोलत असतो नेहमी आपल्या या चॅनलवरती. आणि मंडळी, झोपडपट्टीमध्ये किती दिवस आपण घर हुडकणार वेगवेगळ्या एरियामध्ये, लोकेशन मध्ये. पण आज आपल्याकडं जवळजवळ एरिया आहे, जसं वाघोली झालं, एक वेळेस उरली कांचन मध्ये पण स्वस्त मध्ये होतो, आणि एक वेळेस वाघोली या साईडला पण भरपूर कमी रेटनी प्लॉटिंग होती. पण त्यावेळेस पण लोक जे आहे पुण्यामध्येच हुडकत होते.
आज असं झालं की वाघोलीचे जे प्लॉटचे जे रेट आहे ते फार पंधरा तीस चाळीस लाखापर्यंत गेले. खरं बोलतो मी, वाटलंस चेक करा जाऊन, मी खोटं इथं बोलणार नाही. आणि आपल्याकडं आज जे प्लॉट आलेले आहे ते शिक्रापूरला आलेले, कारण की आपण जो वेळ होता, जो काल होता त्यावेळचा, तो आपण असंच हुडकत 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 घालून दिला. पण आज आपल्याकडं जे आहे फक्त पाच लाख तीस हजाराचे प्लॉट आहे, ते पण अगदी हायवे जवळच आहे, एकच किलोमीटर, फक्त एकच किलोमीटर एवढे. आणि त्या प्लॉट वरून तुम्हाला पी एम टी ची सोय आहे आणि तोच प्लॉटच्या आजूबाजूला एम I D C परिसर आहे. सगळी सुख सुविधा सध्याला नाहीये तिथं, तिथं घरं वगैरे नाही झालेले, जे बोलणार सत्य बोलणार मी. पण येणाऱ्या दिवाळीपर्यंत, येणाऱ्या पुढचा वर्षापर्यंत तिकडं भरपूर, बघा रेकॉर्ड करून घ्या की भरपूर तिकडं घरं झालेले असणार आहे. आणि तो एरिया प्रचंड व्हायरल पण असणार आहे, कारण की तिकडं जे आहे सगळे बंगलो बंगलो प्लॉट आहे तिथं सध्याला. आणि हे एक हजार स्क्वेअर फीटचे बंगलो प्लॉट फक्त पाच हजार नाही नाही पाच हजार नाही पाच लाख तीस हजारामध्ये आहे. कधी कधी इकडं तिकडं होऊन जातो, पण मनाला लावून नाही घ्यायचं. बघा पाच लाख तीस हजारामध्ये ओके हे प्लॉट आहे. ह्याच्यामधले अर्धे जे डाऊन पेमेंट आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये इथं भरायला लागणार आहे. आणि ते दोन लाख ऐंशी हजार फिफ्टी पर्सेंट म्हणजे तुम्हाला लोनवर पाहिजे असेल तर तुम्हाला व्याज भरायची काही गरज पडणार नाही, गॅरंटी देतो मी. कारण की अर्ध डाऊन पेमेंट तुम्ही केलं तर तुम्हाला ई एम I भेटणार आहे दोन वर्षासाठी. आणि बघायला गेलं आले तुम्ही, बघा माझा नंबर दिसत आहे nine zero two eight seven five zero four double nine, हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. ओके, आणि तुम्ही थेट मला संपर्क करू शकता. कसं काय, अहो व्हॉट्सअपवरती मंडळी हे जे प्लॉट जे आहे हे सुलभ हप्त्यामध्ये का देऊ राहिलेले की सध्याला जे आहे या साईडला काही घरं वगैरे नाहीये म्हणून. कवा गजबजवाला एरिया असला असता वाघोली सारखा तर त्या साईडला सगळं कॅश कॅश व्यवहार चालतो. पाठीमागचा एखादा व्हिडिओ बघा तुम्ही, वाघोलीचा होता आपला एक व्हिडिओ, डायरेक्टली चौदा पंधरा लाखाची किंमत आहे, पण तो व्यवहार जो आहे डायरेक्टली के कॅश व्यवहार म्हणून ओळखला जाणार आहे. पण इथं काय माहिती का, इकडं सवलत कशासाठी आहे की इकडं आजूबाजूला काही घरं वगैरे नाहीये आता सध्याला बघा, पण तुम्ही इथं आज पण बनवू शकतात घर, बरोबर ना. आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा इंडिपेंडेंट रो हाऊस इंडिपेंडेंट बंगलो या शिक्रापूर कासारी फाट्याच्या एक किलोमीटरच्या प्लॉटवर व्हायला पाहिजे, तर हे प्लॉट खरेदी करा. आणि तुम्हाला हे कंस्ट्रक्शन करून घ्यायचे असेल तर आम्ही पण तयार आहे. आमच्याकडं बिल्डर्स आहे आणि संपूर्ण सिस्टमॅटिक तुम्हाला बनवून देणार आहे. कंस्ट्रक्शनचा संपूर्ण जो असणार आहे पर स्क्वेअर फीट सोळाशे रुपयाचा स्क्वेअर फीटचा दर असणार आहे. त्यासाठी पण तुम्ही मला कंस्ट्रक्शनसाठी सुद्धा माझा हा nine zero two eight seven five zero four double nine या नंबरवरती संपर्क करू शकतात. तुम्हाला एक हजार एक हजारचा प्लॉट घेतला तुम्ही तर तुम्ही आठशे स्क्वेअर फीट पण कंस्ट्रक्शन करू शकतात, पाचशे स्क्वेअर फीटचं पण कंस्ट्रक्शन करू शकतात. अगदी बघायला गेलं चारशे स्क्वेअर फीटचं पण वन बी एच के होऊ शकतो किंवा पाचशे स्क्वेअर फीटचा पण टू बी एच के बैठी घर तुम्ही आरामशीर काढू शकतात. टोटल म्हणजे सगळं पर स्क्वेअर फीट असणार आहे, पार पायापासून पार चाबी देपर्यंत पर स्क्वेअर फीट सोळाशे रुपयाचा असणार आहे. बघा, घाबरायची काही जरूरत नाही. आणि हा जो एरिया जो आहे हे सनसवाडीचे पुढचा, वाघोलीच्या पुढं सनसवाडी आहे आणि सनसवाडीच्या पुढं शिक्रापूर, शिक्रापूरच्या इथंच कासारी फाटा. आणि जी एम I D C परिसर आहे म्हणजे एशियातली सगळ्यात मोठी एम I D C आपल्या या नगर रोडला आहे, हे माइंडमध्ये बसवा. कारण की वाघोलीपासून थेट स्टार्ट होती एम I D C परिसर तर पार रांजणगावापर्यंत लाखो कंपन्या आहे, लाखोच्या संख्येने वर्कर आहे इथं काम करणारे. संध्याकाळी तुम्ही बघू शकतात पुणे नगर रोडला किती ट्रॅफिक असतो. का असतो? का पिक्चर मधून सुटून आले लोक? बरोबर ना? नाही ना, काम करूनच लोक आलेले आहे. कोण चंदननगरला राहिला आहे, कोण वाघोलीला राहिला आहे, कोण येरवडा मार्गेला राहिला, कोण सिटीमध्ये राहिला आहे. तर बघा, इथं प्लॉट खरेदी केला आज तुम्ही पाच लाख तीस हजारांनी प्लॉट खरेदी केला, एक वर्षामध्ये त्याला सेल आउटला पण लावलं तुम्ही तर काय वांदा? कॅशमध्ये घेतलं तर तुम्ही कवा पण विकू शकता, सहा महिन्यामध्ये पण. आणि ह्याचा जो सात बारा जो असणार आहे हे अकरा लोकांमध्ये असणार आहे. खरेदी खत भेटणार आहे, संमतीपत्र भेटणार आहे, आठचा उतारा भेटणार आहे, सगळं काही सिस्टमॅटिक असणार आहे. अहो ताबा सुद्धा आपण देणार आहे. ईएमआय वर तुम्ही घेतलं ना दोन लाख ऐंशी हजार भरून तर ताबा सुद्धा देणार आहे. दुसरे लोक काय करतात माहित नाही, कारण की बरेचसे लोक मला म्हटले होते की आम्हाला सात बारा खरेदी खत भेटलं तुमच्यामध्ये काय आहे वैशिष्ट्य? मी म्हणतो की आम्ही ताबा देतो, आम्ही जे देतो ना ताबा देतो डायरेक्टली. तुम्ही तिकडं घर बांधू शकता किंवा जे प्लॉट जे आहे ते तुम्ही भाड्याने देऊ शकतात कोणाला पण. तुम्हाला भेटलं का तसं? मग त्यानंतर त्यानंतर ते जे आहे तर विचार करायला पाहिजे. त्यांनी म्हटलं की आम्हाला ताबा नाही दिला. मंडळी, Pune Property Views वर नेहमी तुमच्यासाठी सत्य आणि खरी माहिती हमेशा येते. हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही विचार करू शकतात. शंभर टक्के तुमच्यासाठी आपण इथं फ्लॅट आणतो, प्लॉट आणतो, बंगला आणतो, रो हाऊस आणतो, सगळं. आम्ही नुसतं एजंटगिरी करत नाही, आम्ही डायरेक्टली जे आहे मालकापर्यंत तुम्हाला पोहोचवतो. पण त्यासाठी तुम्हाला आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे. आम्हाला काय, तुम्ही तुमचा सपोर्ट करणार आहे कसं काय? चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन घंटीला दाबवायचं. जसं आम्ही व्हिडिओ अपलोड करणार आहे तसं तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे. नाहीतर तुम्ही बोलणार आहे की साहेब हे आज जे चार पाच लाख तीस वाले पाच वर्षानंतर बोलणार आहे, पाच लाख तीस वाला कासारी पाटाचा इकडचा प्लॉट आम्हाला आज पाहिजे, तर तो प्लॉट आम्ही कसं काय आणून देणार आहे? तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला असता तर तुम्हाला वेळेवर व्हिडिओ भेटले असते. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आम्ही तुमच्यासाठी जी काही प्रॉपर्टी आणतो ती संपूर्ण रिसर्च करून चेक करूनच आणतो. काय माझे शब्द चुकले असन, काय कमी जास्त बोललं असन तर माफ करा, एक छोटा भाऊ म्हणून. ओके, भेटू आपण तुम तुम्हाला या आपल्या Pune Property Views चॅनलवरती. युट्यूबचं चॅनल आहे. मी कासिम शेख आहे आणि जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.